नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 18 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारीचा महाराष्ट्र, त्याचप्रमाणे उत्तर भारत आणि दक्षिण भारताचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, साधारणपणे फेब्रुवारीचा शेवटचा हप्ता, त्याचप्रमाणे मार्चचा पहिला हप्ता हा कालावधी रब्बी हंगामातील पीक काढणीचा असतो आणि या कालावधीमध्ये महाराष्ट्रात त्याचप्रमाणे उत्तर भारतात किंवा दक्षिण भारतात पाऊस असेल का याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक 18 फेब्रुवारी रोजी अगदी हलक्या स्वरूपाचा एक WD येणार आहे आणि या WDमुळे साधारणपणे जम्मू काश्मीरमधील संपूर्ण भागात, त्याचप्रमाणे पहाडी भागात हलका ते मध्यम स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे काही भागामध्ये पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे, जसे की खरगपूर, बालीचक, कोलाघाट, बागबनपूर, पिंगला आणि कोलकाता या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या WDमुळे महाराष्ट्रात 18 फेब्रुवारी रोजी कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु साधारणपणे नाशिक, धुळे, त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भात मात्र ढगाळी वातावरण काही अंशी राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, 18 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 20 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 18 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर त्याचप्रमाणे अकोला येथील न्यूनतम तापमान हे 19 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान 20 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 19 अंश डिग्री सेल्सिअस, त्याचप्रमाणे नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 20 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 19 फेब्रुवारीसुद्धा एक मध्यम स्वरूपाचा पुन्हा WD येणार आहे आणि या WDमुळे जम्मू काश्मीरमध्ये मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस, त्याचप्रमाणे बर्फबारी होणार आहे. त्याचप्रमाणे पहाडी भागात हलका स्वरूपात बर्फबारी तर काही भागात हलक्या तुरळक स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे श्री गंगानगर, सिरसा, फतेहाबाद, हिसार, मनसा, भटिंडा, फरीदकोट या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या WD सोबतच बंगालच्या खाडीत एक वाऱ्याची चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे आणि त्यामुळेच पश्चिम बंगालमधील कोलकाता येथे सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा आसपासच्या भागात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, 19 तारखेला महाराष्ट्रातील जवळपास 25 विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु 1 ते 2 विभागामध्ये ढगाळी स्वरूपाचं वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. 19 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 20 अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 19 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अकोला येथील न्यूनतम तापमान हे 21 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 21 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान 20 अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान 20 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 20 फेब्रुवारी रोजी येणारा पश्चिमी विक्षोभ हा मजबूत स्वरूपाचा पश्चिमी विक्षोभ असणार आहे आणि या पश्चिमी विक्षोभामुळे पहाडी भाग, जम्मू काश्मीर त्याचप्रमाणे उत्तर भारतातील बहुतांश भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची तर काही भागात गारपीटसुद्धा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, 20 फेब्रुवारी रोजी जम्मू काश्मीरमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस तर बर्फबारी होणार आहे. त्याचप्रमाणे पहाडी भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस आणि बर्फबारी होणार आहे. 20 तारखेलाच बंगालच्या खाडीत एक वाऱ्याची चक्राकार स्थितीसुद्धा कार्यान्वित आहे आणि त्यामुळे पूर्व भारतातील काही भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये भारी स्वरूपात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, 20 फेब्रुवारी रोजी जम्मू काश्मीरसोबतच गुरदासपूर, लुधियाना, पटियाला, दिल्ली, कर्नाल, सहारनपूर, चंदीगड त्याचप्रमाणे उत्तरकाशी आणि पुरी या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागात भारी स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व भारतातील बंगालच्या खाडीतील वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे रुरकेला, रांची, बारबेला, चंपुआ, ब्रह्मपूर, भुवनेश्वर, धनबाद, जमशेदपूर, कोलकाता, खरगपूर, बालसोर, कोलघाट या भागात मध्यम ते भारी स्वरूपात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, 20 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु नाशिक, धुळे त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भात मात्र वातावरण हे काही अंशी ढगाळी असणार आहे. 20 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रातील नाशिक येथील न्यूनतम तापमान हे 19 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील न्यूनतम तापमान हे 18 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अकोला येथील न्यूनतम तापमान हे 19 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान हे 21 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे 19 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नांदेड येथील न्यूनतम तापमान हे 21 अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, दिनांक 18 ते 20 फेब्रुवारीच्या दरम्यान महाराष्ट्रातील न्यूनतम तापमान 1 ते 2 अंशने चढउतार होत राहणार आहे. तर मित्रांनो, सांगायचं झाल्यास फेब्रुवारीचा शेवटच्या हप्त्यापर्यंतसुद्धा महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. त्यामुळे रब्बीतील हरभरा, काढणीस आलेला हरभरा, त्याचप्रमाणे काढणीस आलेला गहू काढायला काही हरकत नाही. या पिकाला कुठल्याही पावसाचा धोका नसेल. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात ला निना कंडिशन ही सक्रिय आहे, तर येणाऱ्या पुढे मार्च आणि मेमध्ये ही ला निना कंडिशन न्यूट्रल कंडिशनची इकडे जाण्याची 66% शक्यता आहे आणि त्यामुळे येणाऱ्या 2025मध्ये पावसाळा कसा असेल याची माहिती आपण याबाबतची माहिती आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहोत. तेव्हा शेतकरी बांधवांनी ती माहिती आपणापर्यंत पोहोचण्याकरता या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तसेच शेतकरी बांधवांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे येणारे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याच्या शेवट त्याचप्रमाणे साधारणतः मार्च महिन्याच्या पहिल्या हप्त्यापर्यंत तरी पावसाची शक्यता दिसत नाही, परंतु जर वातावरणात काही बदल झाल्यास त्याबद्दलची माहिती नक्कीच आपण व्हिडिओच्या मार्फत आपणापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करू. तर तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.